गौराईला आता पूर्ण मिरवणूक असते गावामध्ये आणि नाचवत गाजवत ना गावामधून पूर्ण प्रत्येकाच्या घरोघरी गौराईला नेलं जातं. बघा आपली पण पुढे गेलेली आहे. इकडे दादाची आहे, सतीश दादाची आहे. इथे लुगडा वगैरे नेसवला जातो, गजरा वगैरे लावला जातो, त्याच्यानंतरला आपली gaurai रेडी होते.
आपली आता गवर आकाना चांगली सजवून वगैरे झाली.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आहे गौरी आवाहन आणि गौरी आवाहनच्या दिवशी ना आमच्या गावातल्या जेवढ्या पण महिला असतात त्या गौरी आणायला जातात. म्हणजे वरती आमची जागा आहे मंदिराच्या वरती, तर तिथे सर्व गौरी अक्काला बनवलं जातं, म्हणजे सजवलं जातं. तर कशा प्रकारे असतं आमच्या गावामध्ये गौरी आवाहन ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहोत मामाच्या इथे आणि मामाच्या इथे आपल्या गौरी आणतात ना.
मामाच्या इथे गवर आणतात, तर आम्ही तिथे गवर आणायसाठी आता जात आहे.
हा, आता सर्व निघालेली आहेत गावातल्या महिला पण बहुतेक मला वाटतं गेलेल्या आहेत वरती.
बघतो आता गेल्यात का काय त्या, आम्हाला भेटतीलच.
हा हा, चला आता निघू.
तर चला जाऊया.
आता मामाच्या घरी आलेलो आहे, आता निघालेत सर्व माणसं. घेतलं सामान ना ताई?
घेतला घेतला. ही बघा आमची बायो गवर आणणार आहे.
हा,
कुवारच लागते मुलगी गवर आणायला आमची.
चला तर सामान वगैरे घेतलंय, आता निघालोयच आम्ही सर्व. असा मंडळींना गावातून प्रत्येक ज्या महिला असतात त्या आपापल्या घरातून वरती आपल्या मंदिराची इथे जागा आहे, तिकडेच गौरी अक्काला बनवली जाते. आता आपल्या गावाच्या मंदिराच्या इथे आलोय आणि मंदिरातूनच जातात तिकडे वरती. बघतोय आपल्यासोबत अर्णव पण आलेला आहे, अर्णव आहे, रोशन आहे, ऋषभ आहे. आता आपल्या वरती गावच्या टाकीच्या जवळ आलं. ही आमची इथे नवीन टाकी बांधलेली आहे आणि इथून वरतीच आहे. आता आलेलो आहे आणि बघताय गावातल्या केवढ्या महिला आलेल्या आहेत, बरीच मंडळी आलेली आहेत गावची. आणि इथेच आता आपल्याला गौरी अक्काला बनवायचं आहे. आता इथे मामी सारवून घेते.
हे बघा आपले गवर आता तिला आता तयार करायचे आहे.
ही चिड्याची पानं आहेत ना ही?
हो, चिड्याचीच गवर करतात. गौरी पूजनचा ना गौरीला सगळा अलंकार घालताव ना, तो आपला सर्व अलंकार आणलेला आहे इथे, गौरीचा दागिना वगैरे.
चिड्याला लावू ना ताई.
आणि गौरीचा नारळ लागतो, पूजेचा इळा लागतो, सुपारी पान, आणि इथे लुगडा गौरीला
पूजेचा सर्व. इकडे फुलं वगैरे सर्व आहेत.
आणि वेण्या हार घालायला लागतात. ते सगळे हे आपलं सूप भरून आणलेलं आहे, आता सजवायचं आहे.
आता सजवायचं आपल्याला हे बघा.
बघा एक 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 करून सर्वजण येत आहेत. काकी आलेत बघा, सर्वजण इकडे तयारी चालू आहे सर्वजणांची. इकडे काकी नेसवते. आता नेसवायला चालू केलंय.
तो दाखवा.
इथे बघा काकीने तयार केलेली आहे आता गौर मस्त सजवून आता रेडी झालेली आहे. लुगडा वगैरे नेसवला जातो, गजरा वगैरे लावला जातो, त्याच्यानंतरला आपली gaurai रेडी होते. तिकडे पण बघा आता जे आहेत ना निऱ्या पाडतायत. लुगडा नेसवून झालेला आहे, आता दागिने लावायचे.
पहिली ना आधी मंगळसूत्र घालते.
हा बघा आता गजरा लावून घेतात. अशा प्रकारे ना आमच्या कोकणामध्ये गावाला गौरी अक्काला नटवलं जातं. इथे गौरी नटवून झालेली आहे. काकी झाली ना पूर्ण? हां, तिकडे पण पुढे पण झाले, आपले पण आता बहुतेक रेडी झालेली आहे. हे बघा असं ह्या ठिकाणी आपल्या गावामध्ये ना गौरी अक्काला नटवलं जातं आणि वेगळीच मजा असते बघा. सर्व गावातल्या महिला मंडळी, सर्व लहान लहान मुले पण बघायला येतात आणि छान वाटतं म्हणजे असं.
हा मेन आहे ना, हा मेन आहे ना चिरडा, त्याची पूजा केली जाते. मुळासकट म्हणजे काढून आणतात, त्याची पूजा केली जाते.
हां, आणि पूर्ण चेड्याच्या झाडाची gaurai बनवली जाते.
हो, तर त्याची पूजा केली जाते.
आता ही पूजा झाली ना, पूजा झाल्याच्या नंतरला आपला जो चेड्याचं झाड असतो, चेड्याचा जो रोपटा असतो तो पूर्ण तिथे लुगड्याच्या आतमध्ये गौराईच्या आतमध्ये भरला जातो. पहिले अगोदर पूजा केली जाते, स्वच्छ धुवून वगैरे घेतला जातो आणि आतमध्ये मग भरला जातो. अशी ही विधी असते आमच्या इकडे. आता बघा सर्वजणांचं झालेलं आहे. गौराईला आता पूर्ण मिरवणूक असते गावामध्ये आणि नाचवत गाजवत ना गावामधून पूर्ण प्रत्येकाच्या घरोघरी गौराईला नेलं जातं. बघा आपली पण पुढे गेलेली आहे, इकडे दादाची आहे, सतीश दादाची आहे इथे. चला आता निघूया. इकडे खाली वाजकरी पण आलेले आहेत, एकदम वाजवत नाचवत आता गौराईला आपण घेऊन आपल्या घरी चाललेले आहे. याच्यानंतरला पुन्हा घरी नटवलं जातं छान प्रकारे. हे फक्त आता चेरड्याच्या वृक्षामध्ये सर्व आता इथे नटवलं जातं, त्याच्यानंतर घरी पुन्हा नटवलं जातं. चला निघूया आता.
जवळजवळ ना आमच्या गावामध्ये 7-8 गौरी अक्का बनवल्या जातात आणि प्रत्येकाच्या घरोघरी बसतात या. 7च्या वरती आहेत, बऱ्याच आहेत गौरी अक्का.
बोला.
बोला बोला गाणी बोला. हे बघा, अशा प्रकारे ना एकदम मस्तपैकी मिरवणूक असते, नाचवत गाजवत प्रत्येकजण गौराक्काला घेऊन जातात. बरीच माणसं आपल्या गावातून आलेली आहेत वरती गौरी अक्काला सजवण्यासाठी.
तू हळू थांब.
कापाचे मैदानी गवरे ताई कली गवरे ताई कली ग. नाही बाबा एकली संगे शंकर मुलारी संगे शंकर मुलारी ग. कुड मांडा कुडावले रे ग, कुड मांडा कुड मांडा कुडावले रे ग. कुड मांडा कुडावले रे ग, कुड मांडा कुड मांडा कुडावले रे ग. गौराईच्या आईला सांगा ग, कुड मांडा ग गवर येताय ग.
आलोय आता वरतून मंदिराजवळ आलोय. ही बघा, ही आपली गौरी आहे. आता बघा इथे सर्व गावातले ज्या गौरी असतात त्या इथे सर्व लाईनीत प्रत्येकजण उभा राहतो आणि पाय धुतले जातात प्रत्येक महिलाचे. हे बघा, आता पाय धुण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. आता ना सर्व गौराईची पूजा केली जाते पाय धुतल्याच्या नंतरला.
इथे पूजा झाल्याच्या नंतर ना प्रत्येक जण आपापली गौर आपापल्या घरी घेऊन जातो. आता बघा इथे काकांचे इथे घेऊन गेलेत, आता प्रत्येक जण आपापल्या घरी घेऊन जाणार. चला आता आलोय आपण सानेवरती आपल्या गावच्या. आता आलोय आपण मामाच्या इथे. हा बघा आपला मामाचं घर. आता इथे एकदा पूजा होईल, आतमध्ये घेऊन जाऊ. चला पूजा झालेली आहे, आता आपली गौरी घरामध्ये घेऊन जातोय.
आमच्याकडे ना गौरी हाकाला ना अशी मारायला ना जरा असं दाखवतात म्हणजे,
घरामध्ये सर्वीकडून फिरवतात.
आणि देवाच्या खोलीत ना ठेवतात, देव खोलीत.
मामी बघा देवाच्या खोलीमध्ये ना रांगोळी काढते गौराईला ठेवण्यासाठी.
वहिनी थांबा, लवकर ठेवू ना, तरी देवाकडे ठेव ना. अशी ना थोडा टाइमसाठी ठेवतात देवाच्या खोलीत आणि नंतर मग 5-10 मिनिटांनी बाहेर काढतात सजवायला. ही आता ना गौरीजवळ ही वाल ठेवली जाते, म्हणजे वाल तिला बोलतात, कारण हे तांदूळ आहेत ना, तांदूळ 5 पानाचा इडा, सुपारी, 1 रुपया असा ठेवला जातो.
अच्छा
हे असं ना गलास भरून ठेवायचं, असं सपाट गलास, परत मापून बघायचं, ते वाढतात असं.
अच्छा, असं होतं. ही अगोदरची परंपरा आहे ना म्हणजे.
हा ही अगोदरची परंपरा आहे, म्हणजे हे अशी ठेवायलाच लागते.
आता सर्वांना डेकोरेशन म्हणजे नटवणार सजवणार.
ते पाटावर ठेवते. आपण दागिने वगैरे सर्व सजवून आणलेले ना, ते आता अगोदर काढून घेतात. वरतूनच आपण आणले होते सर्व सजवून, आता हे काढणार आणि त्याच्यानंतरला इकडे ना मुखवटा आहे गौराईचा, तर तो लावणार. त्याच्यानंतरला पुन्हा दागिने सर्व लावून घेणार. आता ना मंडळी आपण गौराईला नटवायला सुरुवात करतोय. मुखवटा लावलेला आहे बघताय, आणि आता साडी नेसवतायत. हे निऱ्या पडते ना ही,
हा, निर्या काढते.
अशा प्रकारे पहिले अगोदर ना वरतून अशी आपल्या देवळाच्या वरती जागा आहे तिथूनच सजवून आणतात. त्याच्यानंतरला पुन्हा सर्व दागिने वगैरे काढून पुन्हा इकडे सजवलं जाते.
सगळं बदललं जातं.
हां.
नाही किती आहे तिकडे?
घट्ट घ्या. ही घ्या आधी सरकवा एवढी. नाही, ही एवढी नका कापू, इथं आणून सरकवा. हा पदर पाहिजे अजून.
तुम्हाला घ्या किती पाहिजे?
नाही, तुम्हाला बघा तिकडून हाय व्यवस्थित आहे. वहिनी, एक पदर मोहर मग ते काढायचं ना, म्हणजे पाठी सारखा येईल ना, तिकडं पण नेशील ना.
पाठीकडे सारखा घ्या. हे नारळ 5 पानाचा इडा ना इथे ठेवायला लागतो देवीचा. आपली गवर आकाना सजवून झाले आहे आणि हा गौरी आका बरोबर ना गवर आकाचा धीरा सक्रोबा आम्ही बोलता, तो पण सोबत येतो गवर आका बरोबर, त्याला पण आता तयार करता आम्ही.
तू आडपडा तिकडं झाले काय रे?
आपली आता गवर आकाना चांगली सजवून वगैरे झाली तर ना सकाळी उद्याला गौरी पूजनच्या दिवशी ना गौराकाची पूजा केली जाते.
आणि एक दिवस अगोदरच म्हणजे गौराईला आणली जाते घरी आणि उद्या दुसऱ्या दिवशी पूजा केली जाते.
हा
बाप्पाच्या बाजूलाच gaurai सुद्धा आलेली आहे.
ओके गीता, त्यावर तुला नाही ही घ्यावं,
तुला घाल. टिकलीला शो आला ना.
मस्त दिसते.
असं वाटतं काय मुकावटेलच आहे ना. हो.
तर आता मी घरी आलेलो आहे आणि आज होतं गौरी आवाहन आणि आपण खास करून आज गेलो होतो गौराईला सजवण्यासाठी, नटवण्यासाठी आणि आमच्या गावात कशा प्रकारे गौराईला घरोघरी आणतात ते दाखवलं.
आणली जाते.
आणि कसं वाटलं आई तुला?
हा मस्त वाटलं, गौरी आल्या घराला, आनंद झाला आम्हाला.
आणि <laughs> आणि त्यानंतर आपण मामाच्या घरी सुद्धा गेलो होतो. मामाचीच gaurai होती आणि त्यालाच आणायला आपण गेलो होतो. आणि आमच्या गावामध्ये कसं वरती देवळाच्या वरती जागा आहे तर तिथेच बनवल्या जातं, सजवलं जातं, सर्व दागिने वगैरे लावून मग घरोघरी आणलं जातं.
हा तिकडे गौरी सजवल्या जातात.
तर त्याची पूर्ण ही व्हिडिओ तुम्हाला आज दाखवली. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
Thank you,
तर भेटूया आपण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Bye bye.
bye.